स्वागत आहे. आज आपण करणार आहोत नायलॉनचा साबुदाणा. तर हा कशा पद्धतीने करायचा मी ते हा व्हिडिओ दाखवत आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर चला आपण करूया आता रेसिपीला सुरुवात. आणि हा साबुदाणा मी इथे स्वच्छ करून घेतलेला आहे बघा. आता हा आपल्याला इथे कमीत कमी 6 तास भिजत घालायचा आहे किंवा तुम्हाला हा रात्री भिजत घालायचा आहे. तर इथे मी याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे, कारण हा स्वच्छ धुवून घ्यायचा असतो आपल्याला. आणि याच्यामध्ये आपल्याला खूप जास्त पाणी ठेवायचं नाही बघा. तर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि 2-3 पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण याला स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि खूप जास्त पाणी टाकायचं नाही बघा, आपलं बोट बुडेल इतकंच पाणी याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आपण याला आता 6 तास भिजत घालणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ते रात्री पण भिजत घालू शकता. इथे तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा हा छानपैकी भिजून तयार झालेला आहे आणि अगदी मोकळा झालेला आहे बघा. आपल्याला इथे पूर्ण हा साबुदाणा इथे मोकळा करून घ्यायचा आहे. अगदी एक एक साबुदाणा इथे आपल्याला हा तयार करून घ्यायचा आहे. आणि हा साबुदाणा आपला बघू शकता तुम्ही या पद्धतीने इथे हा भिजलेला असायला हवा. बघा हाताला आपण दाबल्यानंतर याच्यामध्ये कोणत्याच प्रकारची गिठुडी राहणार नाही. या पद्धतीचा हा साबुदाणा आपल्या इथे तयार करून घ्यायचा. मी आता सर्व इथे मोकळा करून घेते बघा. सर्व आपल्याला एक एक दाणा इथे करून घ्यायचा आहे, अगदी मोत्यासारखा बघा. बघा तुम्ही या पद्धतीने आपल्याला इथे हा साबुदाणा पूर्ण फोडून घेतलेला आहे मी. तर इथे मी एक बाउल घेतलेले आहे बघा, याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी आणि इथे आपण थोडं जास्त पाणी टाकणार आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ आणि इथे मीठ आपल्याला थोडं जास्त टाकायचं आहे बघा. याच्यामुळे काय होतं, आपण जे साबुदाणा करणार आहोत त्याची टेस्ट अजून छान लागते आणि हातात छानपैकी ते आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर हे पाणी कशासाठी घ्यायचं तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर आता मी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, तर त्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण ते असे उकळी करून घेणार आहोत त्याला. ते आल्याशिवाय हिच्यावरती आपल्याला ही चाळणी ठेवायची नाही. तर हिच्यावरती मी आता चाळणी ठेवून घेते आणि चाळणी ठेवल्यानंतर आपल्याला हिच्यावरती टाकायचा आहे अगदी हलकासा हा साबुदाणा. तर इथे आपण थोडा थोडा आता टाकून घेणार आहोत. तुमच्याकडं वेगवेगळ्या प्रकारचे भांडे असेल तर तुम्ही ते पण वापरू शकता वाफ घेण्यासाठी. तर इथे मी आता थोडा थोडा टाकून घेते. तर आपल्याला हा साबुदाणा होण्यासाठी इथे आपल्याला 2.5 ते 3 मिनटं लागणार आहे. आपल्याला इथे या पद्धतीने आता हा साबुदाणा इथे वापरून घ्यायचा आहे बघा.
आणि याच्यावरती आपण आता झाकण ठेवून देऊ. तर इथे आपल्याला 2.5 ते 3 मिनटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपला साबुदाणा झालेला आहे बघा. तर आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर हे आपण जे पाणी घेतलेलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला हे इथे ठेवून द्यायचं आहे, कारण आपला साबुदाणा हा खाली चिटकतो आणि निघायला त्रास जातो. त्याच्यामुळे इथे आपण हे थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचं, लगेच आपला हा साबुदाणा निघतो बघा मग. आणि या पद्धतीने तो अगदी मोकळा मोकळा होतो, तसा काढायला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे आपण इथे या पद्धतीने याला मोकळं करून घेणार आहोत. साबुदाणा झालेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला आपण जे मिठाचं पाणी केलं होतं त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. तर आपण आता हे मिठाच्या पाण्यात टाकून घ्यायचे, कारण आपण सर्व साबुदाणा एकत्रच वाळू घालणार आहे. त्याच्यामुळे आपण इथे आता सर्व बॅचेस इथे करून घ्यायचे आहे. आणि इथे मिठाचं प्रमाण पण आपल्या साबुदाण्याला लागतो, त्याच्यामुळे याची टेस्ट अजून छान लागते. त्याच्यामुळे मी इथे सर्व साबुदाणा याच्यामध्ये टाकून घेणार आहे बघा. आणि अगदी मोकळा मोकळा झालेला तुम्ही बघू शकताय या पद्धतीने. आता मी दुसरी बॅच करून घेते बघा. आपला साबुदाणा झालेला आहे बघा, पूर्ण मी ते तयार करून घेतलेले आहे बॅचेस. आता एकच बॅच बाकी आहे. तर आपण इथे आता सर्व हे साबुदाणा एक एक मोकळा करून घ्यायचा आहे. आणि हा मोकळा केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सोजीच्या चाळणीमध्ये ठेवून यातलं सर्व पाणी आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पण शिल्लक पाणी ठेवायचं नाही बघा. आणि अगदी टम्म फुगलेला बघू शकताय तुम्ही. या पद्धतीने आपल्याला इथे सर्व साबुदाणा हा वाफेवरती वाफलून घ्यायचा आहे. तर यामधले आपण सर्व पाणी ते निथरून घेणार आहोत आणि एखाद्या कापडावरती किंवा एखाद्या कपड्यावरती आपण याला सुकू घालणार आहोत. मी आता कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि आपण आता हा साबुदाणा कॉटनच्या कपड्यावरती वाळू घालणार. अगदी एक एक मोत्यासारखा दाणा इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय या पद्धतीने आता मी सर्व साबुदाणा इथे टाकून घेते. तर हा आपल्याला एकमेकाला चिटकलेला नसायला हवा बघा, नाहीतर काय होतं तो साबुदाणा तसाच राहून जातो. त्याच्यामुळे आपण आधी इथे हा एक एक टाकून घेतोय आणि या पद्धतीने सर्व टाकून घेतल्यानंतर आपल्याला वाळून घ्यायचं आहे बघा. 2 दिवस आपल्याला उन्हामध्ये, एक जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही 3 दिवस फॅन खालीमध्ये पण ठेवू शकता. फॅनच्या हवेत इतक्या लवकर वाळत नाही जितका उन्हामध्ये वाळतो तो. अगदी मोत्यासारखे आपले ते नायलॉनचा साबुदाणा तयार झालेला आहे. तर आता हे आपण तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छानपैकी ते तयार झालेलं आहे. ते शेंगदाण्याच्यामध्ये टाकल्यानंतर अजून या चिवड्याची बघा चव छान लागते. तर आता आपण छानपैकी ते भाजून घ्यायचे आपल्याला. इथे आपल्याला हे शेंगदाणे छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे. जर तुमचे शेंगदाणे खरपूस भाजले नाही तर तुमचा चिवडा हा वाकस होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण शेंगदाणे ते छानपैकी खरपूस भाजून घेणार आहोत.
हा साबुदाणा बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागत नाही आणि एकदम टेस्टी लागतो बघा. दुकानातला जो साबुदाणा असतो तो काही प्रमाणात तळला जातो, काही प्रमाणात तळला जात नाही. तर घरचा हा केलेला साबुदाणा अप्रतिम होतो बघा. तर आता इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकता इथे टरफलं निघत आहे आणि मिडियम गॅसवरती याला मी छानपैकी भाजून घेतलेला आहे. आता हे शेंगदाणे मी काढून घेते आणि आपल्याला त्याच कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि यात आपल्याला साबुदाणा तळून घ्यायचा आहे बघा. आता हे तेल तपल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये साबुदाणा ॲड करायचा आहे, तसा टाकायचा नाही आपल्याला. तर आता इथे तेल गरम झालेलं आहे, आपण साबुदाणा टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय ते छानपैकी आपला साबुदाणा फुलून तयार झालेला आहे बघा. तुम्ही मोठा साबुदाणा वापरला तर आपला साबुदाणा अजून याच्यापेक्षा मोठा होऊ शकतो. तर इथे तुम्हाला तुमच्या साबुदाण्यानुसार इथे तुमच्या नायलॉनच्या साबुदाण्याचा आकार राहणार आहे. तर इथे मी छानपैकी तळून घेते बघा. ॲड करणार थोडीशी घरामध्ये आहे माझे चिप्स आणि आपला आलूचा परत चिवडा. तर यामध्ये आपण टाकणार थोडंसं हलकंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. तसं आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे बघा पाण्यामध्ये ज्यावेळेस आपला साबुदाणा आपण भिजू घातलेला त्यावेळेस. आणि आता याच्यामध्ये टाकणार मी परत, तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते टाका, खूप छान लागतं बघा. आपलं हे आलूचंच केलेलं आहे, याचा व्हिडिओ पण मी तुमच्याकडे लवकरच शेअर करणार आहे. आणि थोडीशी ते चिप्सचे तुकडे. तर आता इथे मी सर्व छानपैकी मिक्स करून घेते या पद्धतीने. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.